राजमाता माधवी राजू शिंदे यांच्या जाण्याने शिंदे परिवारावर दुःखाचा डोंगर. राजमाता माधवी राजू शिंदे यांच्या जाण्याने शिंदे परिवारावरती अतिशय दुःखाचा डोंगर कोसळलेला असून सदर माधवराव शिंदे यांच्या त्या पत्नी होत्या. ग्वाल्हेर घराण्याचं मूळ गाव साताऱ्यातील कणेरखेड या गावचे राणोजी शिंदे यांच्या भविष्यातील माधवराव शिंदे केंद्रीय मंत्री असताना माधवराव शिंदे हे विशेष करून महाराष्ट्रावरती त्यांचे अतोनात प्रेम होते. माधवराव शिंदे हे माजी शिंदे यांचे नववे वंशज. आमचे वडील म्हणजे सीताराम नामदेव शिंदे हे दत्ताजी शिंदे यांचे नववे वंशज. दत्ताजी शिंदे हे माधवराव शिंदे यांचे सख्खे मोठे भाऊ. याप्रमाणे आज रोजी आमच्या परिवारातील एक मोठा आजचा घडलेला प्रसंग. उद्या सकाळी पावणे बाराच्या सुमारास दरम्यान राजमाता माधवी राजू शिंदे यांचे अंत्यसंस्कार राणी महल येथे करण्यात येत आहे. केंद्रीय राज्यमंत्री ज्योतिरादित्य शिंदे यांच्या मातोश्री माधवी राजे शिंदे, त्याचप्रमाणे धुळ्याचे मोहन शिंदे, परशुराम शिंदे, भगवान शिंदे, एकनाथ शिंदे, मनोज शिंदे, पप्पू शिंदे यांच्या परिवारातील ते एक सदस्य असून त्यांचे दिनांक पंधरा रोजी सकाळी नऊ वाजता दिल्ली येथे निधन झाले. त्यांना उद्या सकाळी दहा वाजून पंधरा मिनिटांनी दिल्लीहून ग्वाल्हेर येथे राणी महल येथे नेण्यात येणार आहे व त्यांची अंत्ययात्रा राणी महल येथे पावणे बारा वाजण्याच्या सुमारास होणार आहे, अशी माहिती त्यांचे पुतणे मोहन शिंदे यांनी दिली आहे. मोहन शिंदे हे धुळ्याचे राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर ट्रस्टचे अध्यक्ष व संत सद्गुरू बाळूमामा ट्रस्टीचे अध्यक्ष आहेत, यांनी ही माहिती दिली आहे. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.